एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधानपरिषदचा राजीनामा द्यावा मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी साहेबांना धोका दिला त्यांना अंधारात ठेवलं त्यांना फसवलं असा माझा आरोप आहे त्यांच्यावर त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी त्यांची आमदारकी शाबूत राहते मुलीला उभं करावं पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे अजितदादांनी असं केलं नाही पंचेचाळीस पन्नास आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत अजितदादांनी धोका दिलेला नाही आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील अनिल दादांना सांगतात ते चार महिन्याचा आमदार आहे अनिल दादांच्या मताने ते एम एल सी झालेले आहेत त्यांना अजूनही विचार आमचं सांगणं आहे अजितदादांवर बोलताना विचार करा बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा पूर्वी आमदार पद मात्र त्यांना जागांसाठी करावं लागतं हो ना बायकोचा उल्लेख करतात ते त्यांच्या बोलता तरी येत का त्यांना तुम्ही काय केलं पंधरा वर्ष कोणासाठी लढले स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पद मागितले सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे मंदा काकू कोण आहेत मंदा काकूंना चेअरमन केलं रोहिणीताईंना चेअरमन केलं रक्षाताईंना खासदारकी के उमेदवारी घेतली पण आज असं आमचा आरोप असा आहे आमचं म्हणणं असं आहे आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना जयंत पाटील साहेबांना उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे जळगावच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला उमेदवारी मिळावी आणि त्या ठिकाणी जयंत पाटील यांनी देखील उमेदवारी जाहीर केली मात्र आता ते म्हणतात की डॉक्टरांच्या सगळ्यांनी लढवू शकतो तेच सांगतोय आम्ही अनेक लोकांनी लोक आहेत ना ते स्वतः सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली देवकर लढवली यांचं यांनी करावं गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी मुलीला लढवावी एका बाजूला सुप्रिया ताई लढतायत पक्षासाठी सुनेत्रा ताई वैनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी पक्षात वेगळा विचार असतो यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी यांच्यासाठी जागा सोडली यांनी रावेरची जागा मागितली यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे ती जागा घ्या हे कसलं षडयंत्र होत चौऱ्याऐंशी वर्ष असताना साहेब वन वन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे हे मुक्त त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आता सुनेची निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी पाऊल उचललं प्रश्नच नाही प्रश्नच नाही पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना कशा पद्धती सुनेच्या उमेदवारीसाठी कळेल सगळं काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत आहेतच सुपाटिंबा म्हणण्यापेक्षा त्या मतदारसंघामध्ये साहेबांनी यायची गरजसुद्धा पडू द्यायला नको ना आता म्हणणे त्यांचं ते जर एवढं वर्चस्व येतं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आता जो उमेदवार देईल त्याच्यासाठी गावागावात सभा घेतल्या पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद साहेबांच्या जो आता चिन्ह असेल त्या चिन्हाच्या उमेदवाराला मतदान करा असं जाहीरपणे सांगितलं पाहिजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी तरच ते खरे त्यांच्यासोबत येत पवार साहेबांसोबत दोघही बापले का असं आम्ही त्या ठिकाणी समजू पवार साहेब सीडीआर काय यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेला प्रवेश केला मुंबईला त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी लावी ईडी शिडी सीडीआर याचे फोन त्याचे फोन यांना प्रॅक्टिस आहे मी आता पक्षाला विनंती करणार आहे पवार साहेबांना सांगणार आहे विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना की यांचे सीडीआर तपासा हे आता कोणाकोणाला फोन करतात हे आता ऍडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा यांचे सीडीआर तपासले पाहिजे यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे सीडीआर तपासले आता यांचे तपासायची वेळ आली आहे अरे रायगडला गेले नाही तुतारीवाला माणूसचं उद्घाटन होतं महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत हे स्वतः रायगडला गेले नाही यांची तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची आता नावाला त्या पक्षात आहेत ते चर्चा आहे लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल रायगडवर अरे किमान एका पक्षात राह एक ना कुटुंबाने उमेदवारी घ्या लढायचं असेल रायगडला मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा ऐकलं मी एकमिष्ठुंब दिसतय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही दोघं नाथा भाऊंनीही पळ काढलाय रक्षाताईनी पळ काढलाय जायला पाहिजे होत ना मग बाकीचे लोक देशाचे नेते चौऱ्याऐंशी वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं ते डोलीत जात आहे सुन्याच्या उमेदवारी हेच साहेब अशी चर्चा आहे हा <laughs> भाजपमध्ये चर्चा आहे त्यांनी घोषित करावं की मी मरेपर्यंत शरद पवारांना सोडणार नाही हे नाही म्हणत ते मला भाजपमध्ये जायचं तर कोणाला विचारायची गरज नाही आज सांगतात असं म्हणत नाही ते की माझी संध्याकाळ होती मी अंधारात होतो मला पवारसाहेबांनी उजेडात आणलं मी आता मरेपर्यंत पवारसाहेबांना सोडणार नाही हे म्हणत नाही मग का बोलत होते ते की मी लढणार त्यांनी का सांगावं त्यांनी सांगायला पाहिजे होतं सुरुवातीपासून की पार्टी जो उमेदवार देईल त्याला मी निवडून आणणार ते हेच सांगत गेले परवापर्यंत मीच लढणार मीच लढणार आणि आता मीच पळणार गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा